या प्रकारे कधीही घालू नका मंगळसूत्र, पूर्ण घर होते बर्बाद, जाणून घ्या कटू सत्य. हिंदू धर्मामध्ये मंगळसूत्राचं मोठं महत्त्व सांगितलेलं आहे. हिंदू धर्मशास्त्र असं मानतं की प्रत्येक विवाहित स्त्रीने आपल्या गळ्यात मंगळसूत्र घालायलाच हवं. मंगळसूत्राच्या विषयी काही नियम हिंदू धर्मशास्त्रात सांगितलेले आहेत. या नियमांचे उल्लंघन ज्यावेळी होतं त्यावेळी त्या स्त्रीवर, तिच्या पतीवर तसंच एकूण वैवाहिक जीवनावरती नकारात्मक परिणाम होतात. मंगळसूत्राविषयी नेमके कोणते नियम हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत, चला तर जाणून घेऊया. नंबर एक, लग्न होते वेळी पतीने पत्नीच्या गळ्यात जे मंगळसूत्र घातलेले असेल ते पत्नीने कधीही काढू नये. म्हणजे स्त्रीच्या गळ्यात मंगळसूत्र हे हमेशा राहायला हवे. जर स्त्रीने हे मंगळसूत्र काढलं तर त्यामुळे तिच्या पतीचे आयुष्य कमी होतं, तसंच तिच्या जीवनातील जे दाम्पत्य जीवन आहे त्यातील सुख, त्यातील आनंद हा कमी होतो असं मानलं जातं. जर मित्रांनो एखाद्या वेळी अशी वेळ आली की मंगळसूत्र काढावंच लागते किंवा मंगळसूत्रच नाहीये, तर अशा वेळी मंगळसूत्राऐवजी काळा धागा सुद्धा वापरता येतो. नियम नंबर दोन, कोणत्याही विवाहित स्त्रीने आपलं मंगळसूत्र दुसऱ्या कोणत्याही स्त्रीला कोणत्याही कारणास्तव वापरायला अजिबात देऊ नये. आजकाल बऱ्याचदा असं होतं की आपल्या जवळच्या मैत्रिणीला, बहिणीला किंवा कोणत्याही नातेवाईकाला एखादी स्त्री आपलं मंगळसूत्र सुद्धा वापरायला देते, तर ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे वैवाहिक जीवनामध्ये अनेक अडीअडचणी येतात आणि पती पत्नीमधलं प्रेम कमी होतं. नियम नंबर तीन, मंगळसूत्रामध्ये काळे मणी जरूर असावेत, असायलाच हवेत. आपण पाहिलं असेल की जे पारंपरिक मंगळसूत्र होतं या पारंपरिक मंगळसूत्रामध्ये काळे मणी वापरले जायचे, मात्र आजकाल मॉडर्न फॅशनच्या नावाखाली काळे मणी वापरले जात नाहीत. लक्षात घ्या, काळे मणी वापरण्यापाठीमागचं शास्त्र असं आहे की काळे मणी हे वाईट नजरेपासून, नजर दोषापासून रक्षण करत असतात. स्त्री आणि तिच्या पती यांच्यामध्ये जे वैवाहिक नातं आहे त्याला सुरक्षित ठेवण्याचं काम, या नात्यातला कुणाची नजर लागू नये याचं काम हे काळे मणी करत असतात. आणि म्हणून कोणतेही मंगळसूत्र वापरा, मात्र त्यामध्ये काळे मणी हे असायलाच हवे. पुढील नियम, कप आकाराच्या पळ्या. लक्षात घ्या, मंगळसूत्रामध्ये ज्या पळ्या वापरतात, जो सगळ्यात खालचा भाग असतो पेंडंट सारखा, त्याला पळ्या असं म्हणतात. तर या पळ्या कपाच्या आकाराच्या असायलाच हव्यात. आजकाल फॅशनच्या नावाखाली अनेक विविध आकाराच्या पळ्या बाजारात विकत असलेले दिसतात, तर लक्षात घ्या, अशा आकारांचे मंगळसूत्र वापरू नका. तुम्हाला जर हवंच असेल तर तुम्ही वेगवेगळ्या आकाराचे पेंडंट हे चेन मध्ये घालू ते वापरू शकता, मात्र मंगळसूत्राच्या बाबतीत कपाच्या आकाराच्याच पळ्या आवश्यक असतात. पुढील नियम असा सांगतो की मंगळसूत्रामध्ये थोडं का होईना मात्र सोनं हे असायलाच हवं. खरं तर शास्त्रानुसार सोन्याचंच मंगळसूत्र वापरायचं असतं, मात्र जर ते तुम्हाला शक्य नसेल आर्थिकदृष्ट्या, तर ते परवडणार नसेल तर तुम्ही किमान थोडंसं सोनं असणारं मंगळसूत्र वापरा. मात्र मंगळसूत्रात सोनं हे आवश्यक ठेवा, कारण सोन्याचे अनेक फायदे असतात. धर्मशास्त्र असं मानतं की गळ्यामध्ये सोनं असल्याने त्या स्त्रीचे संपूर्ण आरोग्य चांगलं राहतं, तिचं विविध आजारापासून संरक्षण होतं, सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव त्या स्त्रीच्या सभोवती आणि एकूणच त्या घरामध्ये वावरत असतो. म्हणजे घरामध्ये सकारात्मक वातावरण राहतं, नकारात्मक ऊर्जाचा नाश होतो. नकारात्मक ऊर्जाचा नाश करण्याचं काम हे मंगळसूत्र करत असतं. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडल्यास असेल तर लाईक करा, तुमच्या मित्र परिवाराला, कुटुंबांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवरती व्हिडिओ पाहत असेल तर चॅनलला फॉलो करायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.